भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर मातेस पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये श्री विठ्ठलाला सोन्याचा मुकुट, कौस्तुभमणी, तर दंडपेट्या जोड आणि हिऱ्याचा कंगण जोड अर्पण करण्यात आलेला आहे. तर मोत्याचे तुरा आणि शिरपेच, मत्स्य जोड, अष्टपैलू मण्याची कंठी, तोडे जोड आणि चंद्रहार पदकासह लॉकेट आणि मोहनमाळ, मोहरांची माळ, पुतळ्याची माळ, तुळशीची माळ असा साज शृंगार परिधान करण्यात आलेला आहे. आणि श्री रुक्मिणी मातेला सोन्याचा मुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवड जोड आणि चिंचपेटी तांबडी, तसंच जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, मोहनमाळ, तसंच पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कमरपट्टा इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करवण्यात आलेले आहेत.